आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. राज्यातील 25 जिल्ह्यांना वादळी पावसाचे अलर्ट. सलग आठवडाभर राज्यात मान्सूनपूर्व पाऊस बरसणार. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. पण त्यापूर्वी ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात सर्वदूर पावसाचा अलर्ट हवामान खात्याद्वारे देण्यात आलेला आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. ढगाळ आकाश, विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्रात मुंबई हवामान केंद्राने ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना पुढील काही दिवस येलो अलर्ट दिला आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्राला सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. या दरम्यान राज्यात जोरदार वारे वाहतील. काही ठिकाणी वादळ आणि गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईसह राज्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली असताना भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या पुढील 4 आठवड्याच्या अंदाजानुसार राज्यासह देशात अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. दुसरीकडे 31 मे रोजी मान्सून केरळात दाखल होईपर्यंत राज्यात गडगडाटीसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच पुढील 4 ते 5 दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते तीव्र पावसाची शक्यता, विजांसह व गडगडाटासह जोरदार वारे आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच राज्याच्या सध्या अनेक ठिकाणी पाऊस झाल्याने मे महिन्यातील उन्हाळ्याचा परिणाम जाणवलेला नाही. भारतीय हवामान खात्याने पुढील किमान 3 ते 4 आठवडे राज्यात सरासरीहून अधिक पर्जन्यमान राहील असा अंदाज वर्तवलेला आहे. मान्सून राज्यात दाखल होईपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान खात्याद्वारे वर्तवण्यात आलेला आहे. हवामान अभ्यासकांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात येणारे पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा पारा कायम राहणार आहे असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.